नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम, Madhur Konkan property चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच Madhur Konkan property चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ त्वरित पाहणे शक्य होईल. मित्रांनो, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहजपणे ॲड होऊ शकता. त्यामुळे नवनवीन जमिनीचे अपडेट्स 4 ते 5 दिवस अगोदर आपल्याला मिळून जातील. मित्रांनो, आज आपण Konkan विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव असुर्डे या ठिकाणी डांबरी रस्त्यालगत असणारी शेतजमीन पाहणार आहोत. ही शेतजमीन मुंबई गोवा हायवेपासून अवघ्या 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. या प्लॉटपासून शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, बाजारपेठ, रेल्वे स्टेशन या सर्व गोष्टी फक्त 5 ते 10 किलोमीटर अंतरावर आहेत. सदरची जमीन डांबरी रस्त्यालगत आहे. जमिनीची सरकारी मोजणी करून बॉर्डरला सिमेंट पोल उभे करून हद्द सुरक्षित केलेली आहे. ही जमीन पूर्णपणे लाल मातीची वरकस स्वरूपात आहे. जमिनीचे क्षेत्र फक्त 33 गुंठे असल्याने लक्ष देणे सोयीचे आहे. नकाशाप्रमाणे असलेला जमिनीचा आकार फोटोमध्ये मार्किंग करून आपल्या माहितीसाठी दाखवलेला आहे. मित्रांनो, सदरची शेतजमीन निसर्गाच्या सानिध्यात तर आहेच, तसेच मुंबई गोवा हायवेपासून जवळ असून फार्म हाऊस तयार करण्यासाठी उत्तम आहे. जमिनीपासून जवळचं रेल्वे स्टेशन सावर्डे फक्त 10 किलोमीटर अंतरावर आहे. जवळची स्थानिक बाजारपेठ असुर्डे फक्त 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व गोष्टी सहजपणे उपलब्ध होतील. पाण्याची सोय बघायची झाली तर बोरवेल किंवा विहीर खणून पाण्याची व्यवस्था करता येईल. लाईटची व्यवस्था पाहायची झाल्यास 3 ते 4 पोल नवीन बसवून लाईट कनेक्शन घेता येईल. सदरची शेतजमीन पूर्णपणे लाल मातीची वरकस अशा स्वरूपात असून आंबा, काजू, चिकू, काळी मिरी, औषधी वनस्पती तसेच छोटंसं सुंदर फार्म हाऊस तयार करण्यासाठी योग्य आहे. सदरची शेतजमीन वाडीवस्तीपासून 500 मीटर अंतरावर असल्याने शेतीच्या कामासाठी शेतमजूर सहजपणे उपलब्ध होतील. 33 गुंठे जागेत आपल्या स्वप्नातलं छोटंसं फार्म हाऊस तयार करण्यासाठी उत्तम शेतजमीन आहे. सदरच्या जमिनीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग 1 एकाच व्यक्तीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या जमिनीचे एकूण क्षेत्र 33 गुंठे एवढे आहे आणि 33 गुंठे जमिनीची एकूण किंमत 12,50,000 रुपये एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून किंचित निगोशिएट होऊ शकते.
मित्रांनो, मुंबई गोवा हायवेपासून जवळ मोक्याच्या ठिकाणी असणारी उत्तम शेतजमीन एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरवर कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. मित्रांनो, Madhur Konkan property हे प्रॉपर्टी विक्री संदर्भातील मार्केटिंग चॅनल आहे. या चॅनलच्या मदतीने प्रॉपर्टी विक्री करण्याचे काम केले जाते. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील शेतजमीन, एने प्लॉट, बंगला किंवा कोकणी घरवाडी यासारखी कोणतीही प्रॉपर्टी विक्री करायची असल्यास अधिक माहितीसाठी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो. धन्यवाद.